वड्याची साईज बघा मित्रांनो, बेकार साईज. आपला सबस्क्रायबर आलाय जांभूळपाडा गावचा अजिंक्य पाटील. मित्रांनो हा बघा, याच्या कौलाची साईज बघा, जिताऱ्याची जवळ आहे कौल्याची साईज बघा. आणि barramudi कसली बघा, एकदम फ्रेश. जिवंत काय साईज आहे बघा, ब्रँडेड. सात किलो क्रॉस आहे कसला.
नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवी आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पी एम फिशिंग या चॅनलवर. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ अशी असणार आहे ना का ही व्हिडिओ अगोदरच मी शूट करून ठेवलेली बेलपाडाच्या एका आग्रामध्ये खोशीमध्ये ही व्हिडिओ शूट करून ठेवलेली, पण तेव्हा आपला फोन जुना होता, त्याच्यामध्ये स्पेस नसल्यामुळे आपण त्या सर्व व्हिडिओ एका मित्राच्या आयफोनमध्ये शूट करून ठेवलेले आहे आणि आता आपण त्या व्हिडिओ परत घेतल्यात आपल्या नवीन फोनमध्ये. आणि इतका दिवस एडिट करायला टाईम भेटत नव्हता, दुसऱ्या व्हिडिओंचा पण शूट चालू होता. तर आता या मी व्हिडिओ घेतल्यात, तर ही व्हिडिओ अगोदरच सांगतोय, जुनी व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, ही जर काय तुम्हाला आता व्हिडिओ आवडली ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा. आणि इंस्टाग्रामचा I D आपण नवीन ओपन केला आहे, स्क्रीनवर त्याचा इंस्टाग्रामचा तुम्हाला नाव दिसून येईल आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी इंस्टाग्रामची लिंक टाकीन, तिथे जा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर किंवा अपडेट सर्वात अगोदर भेटतील, फास्ट भेटतील. तर चला मित्रांनो, आता जाऊया व्हिडिओकडे. ही व्हिडिओ जुनी आहे, पुन्हा एकदा सांगतो, फक्त व्हिडिओची मजा घ्या आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठल्या कुठल्या प्रकारचे मासे आवडले ना ते नक्की सांगा. मासे धमाकेदार भेटणार आहेत. तर चला भेटूया व्हिडिओमध्ये पुढे.
तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पी एम फिशिंग या चॅनलवर. तर मित्रांनो, हा पार्ट टू आहे, व्हिडिओ दुसरी. तर आता बहुतेक मी स्वतः उतरीन, कारण का मच्छी लोकांवरती येवाच्याच आधी नेतात आणि तुंबा भरते मच्छी, तुम्ही बघितला असाल. तर आपली माणसं आले, सबस्क्रायबर पण आले मच्छी न्यायला, त्यांच्यासाठी मच्छी पकडून देत आहे. आता बाकीची व्हिडिओ विकी शूट करल आणि आता बघू काय काय मच्छी भेटेल. व्हिडिओमध्ये बनून राहा, माझ्या फुल येणार आहे. तर चला व्हिडिओला करूया सुरुवात. वड्याची साईज बघा मित्रांनो, बेकार साईज. आपला सबस्क्रायबर आलाय जांभूळपाडा गावचा अजिंक्य पाटील. रील बघून आलास ना? बघा याला चालवलं आणि एक किलो वड. आता फुटबॉलचा सॉस घातलं मोठं ना, कशा अशा टाईट बांधून बघा, रगस रगत मरस पर्यंत. आता उतरताव पाण्यानं घेताव जोर. विकी आपला करेल व्हिडिओ शूट. हा पट्टा पकडून झालाय, आता हे पट्ट्यान पकडू, जाला मारून घेता. आणि बघा पब्लिक जाला लावताना. अक्का काकूस
निंदा पटेल. हा
बघू आता याच्यामध्ये जाळा लावू, या काट्या करू आणि काय मच्छी भेटेल नाही ते तुम्हाला दाखवू. माझा अंदाज जवळ आहे. तर मित्रांनो हे बघा सगळ्या काट्या काढून झाल्या. आता करू थोड्या वेळानं मच्छी पकवायला सुरुवात. थोड्याशा काट्या आल्या.
तू पोरा खतरी आहे रे, तुझ्या तुला डेंजर पोरे आहे.
मग काय पोऱ्या तो खतरनाक या डेंजर पोऱ्या देईना तो. पिया ए पिया ए पिया
फोटो काढायला मावराच्या होता तो.
जितारा जाईल बघा. काठी काढ, काठी काढ पहिले. कापून येऊन जितारी टाका.
बाबू काट लागतील बाबू, हे बघ बाहेर आलं.
आयु घेतलाय.
हे मोठा दे असला तर
वैभव तो जितारा टाकेल मोठा
दोन किलोची दे, दोन किलोची
म्हणा पाहिजे त्याला आपलं यकृत तरी काही आहे. हे मासा टाकेल, मासा टाक, मासा नेते ते मी.
अरे असू पारेल कार तो पाच किलोचा.
बिग साईज.
अच्छा
पाच किलोची घे इथं. हात घालूनच देऊ नको मला.
काय इकडे बघ. अरे तो बोलतो त्याला पाहिजे.
बारका जितारा म्हणा पाहिजे, मोठा घ्या. नाही नाही घेतलाय, सगळा घेतलाय, घेतला घेतला घेतली. तांब राहील का नाही तुम्हाला तशी? हे विकी येत तो तो मी घेतला, यो मी घेतलाय. तर मित्रांनो हा बघा याच्या कौलाची साईज बघा, जिताऱ्याची जवळ आहे कौल्याची साईज बघा. आणि barramudi कसली बघा, एकदम फ्रेश जिवंत. काय साईज आहे बघा, ब्रँडेड. सात किलो क्रॉस आहे, कसला आहे बघा, एकदम जिवंत पीस खारे पाण्याचा. याय घेतलाय. कुठनं आला सांग एकदा. ववल्याशी आला मंडळी बघा कसली साईज आहे, ब्रँडेड पीस. तर मित्रांनो इकडं जिताऱ्यांचा वजन करता आणि बारकी पोरा पण मच्छी पकडतात बघा.
तुला चांगलं नालाय का जाऊ
काटा रुपलाय बघा वऱ्याचा आणि याचं तोंड बघा. बघ कसं वाटतंय, खरा सांग, हसू नको.
काय सगळं जाऊ नको
गोली दाखवा बघा, ही गोली आम्ही पण खाल्ल्या. वाड्याचा काटा बघा ती डेंजर. आता थोड्या टायमाने सुजल बघा असा. माझे पण इथं लागलाय आणि मी एक गोली खाली.
त्याला बोललो दोन तीनदा मी.
मनास कर्म नाही, वाड्याचा काटा लागला तर त्याची काय हालत झाली बघा.
म्हणून बारीक पोरा उतरू नको.
सुक्यावर हा ना मजा बघा.
यश आला. यश काय घेतलास? जितारा.
मी जितारा पाहिजे अजून दोन तीन जितारी नेली ना आपली.
जितारा या घेतलाय मोठा सात किलोचा ना, सात किलोचा घेतलाय. गॉड लाईक एक्सपोर्टचा सगळं आम्ही मेंबर आहे, येऊ सबस्क्राईब करा.
गावनं पण येत होता नेवाला भाव पण बोलतो नको गर्दी म्हणजे लॅम्बोर्गिनी.
पण लॅम्बोर्गिनी बोलता आपली तर चालणार नाही म्हणून आला नाही. स्पीड ब्रेकर मोठे आहेत.
तर फायनली मित्रांनो व्हिडिओ शूट करून बऱ्याच टायमानंतर एडिट केली आणि तुमच्या समोर आणली. मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली? आग्रातील मासेमारी खोशी बेलपाडे गावातील ही खोशी होती. तर कशी वाटली मित्रांनो ही व्हिडिओ? जर का तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर आपल्या कोण जर नवीन असेल ना तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामचा I D स्क्रीनवर येत असेल, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन, तिथे जा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर येतील. तर चला मित्रांनो, भेटू अशाच नवीन नवीन आपल्या fishing च्या रिलेटेड व्हिडिओजमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.